नमस्कार, आज आपण इयत्ता दुसरी मंथन प्रज्ञाशोध परीक्षा यामधील मराठी विषयाचे काही ठराविक घटक आहेत जिथे मुलांचे मार्क जातात. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, जोड शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असे जे महत्त्वाचे घटक आहेत त्या घटकांच्या सर्व शब्दांचा वाचन सराव घेणार आहात आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात आधी समानार्थी शब्द या सर्व शब्दांचं वाचन करणार आहोत, कारण मुलांचे हमखास इथे मार्के जात मार्क जातात. बघा, शिकवण उपदेश, शिकारी पारधी, अट नियम, विनंती विनवणी, जीवन आयुष्य, ओढा ओहोळ, झुडूप लहान झाड, मनोमन मनापासून, वंदन नमस्कार नमन, चेहरा मुख तोंड, प्रसन्न आनंदी, सण उत्सव, ध्वनी आवाज, रस्ता वाट, पाणी जल, मित्र दोस्त, काम कार्य, आकाश आभाळ, चंद्र शशी, सूर्य रवी, तृण गवत, नर्तन नाच, माया प्रेम, प्रेरणा स्फूर्ती, ठाम पक्का. हे सर्व पाठ्यपुस्तकात आलेले समानार्थी शब्द आहेत. मुलांचं रिव्हिजन व्हावं म्हणून आपण याचं वाचन घेत आहोत. डोके मस्तक, सैर सहल, महिना मास, वास गंध, तऱ्हा पद्धत, दिवस दिन, पोट उदर, सावली छाया, कष्ट श्रम, सकाळ प्रभात, रात्र निशा, दृश्य देखावा, घर सदन. हे सोपे शब्द आहेत, हे इयत्ता पहिलीत देखील झालेले आहेत. पाऊस वर्षा, ध्वज झेंडा, देश राष्ट्र, भूमी धरती, प्रगती भरभराट, हात हस्त कर, झाड वृक्ष तरू, पाय पद, कान कर्ण, डोळा नयन, मोर मयूर, तक्रार फिर्याद, शिक्षा सजा, गुन्हा अपराध, सफर प्रवास, दिमाख ऐट, पर्वत पहाड, प्रेम माया, ज्ञान विद्या, जखम घाव, विश्वास खात्री, करमणूक मनोरंजन, काठ तीर किनारा तट. म्हणजे काठ या शब्दाला हे तीन समान शब्द आहेत समानार्थाचे. किल्ला गड तट, कुटी झोपडी, खेडे गाव ग्राम, छंद आवड नाद, जंगल. जंगलला बघा चार समानार्थी शब्द आहेत, अरण्य वन रान आणि कानन, जिव्हाळा माया आणि प्रेम, झुंज लढा संग्राम आणि संघर्ष, वेश पोशाख, सवंगडी सोबती मित्र, समुद्र सागर रत्नाकर जलधी, सदन भुवन आलय घर, स्नेही मित्र. आणखी इतरही काही समानार्थी शब्द आपल्याला दिलेले आहेत इथं या पुस्तकात, त्याचं वाचन आपण करूयात. स्तुती प्रशंसा कौतुक, सेवक दास नोकर, सुवास गंध परिमळ, सुवर्ण सोने हेम कनक हा प्रश्न शक्यतो विचारतातच. हिम्मत धैर्य धाडस, हुशार चतुर चाणाक्ष, ठसा खूण, डोके मस्तक शिर माथा, ढग मेघ आणि जलद, तरुण जवान युवक, तारे तारका चांदण्या नक्षत्रे, तुरुंग कारागृह कैदखाना, थंड शीत गार, दागिने अलंकार, दंडवत नमस्कार प्रणाम, धरती धरणी पृथ्वी धरित्री, नदी सरिता तटिनी, पक्षी पाखरू विहंग, पती नवरा वर, पर्वत डोंगर अद्री, प्रकाश उजेड तेज, प्रजा लोक जनता रयत, प्रेम माया लोभ, पोपट राघू रावा, फूल पुष्प सुमन कुसुम, भगिनी बहीण, मार्ग रस्ता वाट पथ. आणखी काही समानार्थी शब्द आहेत इथं. मंदिर देऊळ देवालय, राग क्रोध कोप संताप, वडील पिता तात बाप, वारा हवा पवन मरुत, विलंब उशीर, लळा प्रेम माया, युद्ध लढाई, शौर्य पराक्रम, गती वेग, खात्री विश्वास, हेवा मत्सर आणि द्वेष, मेघ ढग, बक्षीस पारितोषिक, इमानी प्रामाणिक, नवल आश्चर्य, क्षीण थकवा, चतुर हुशार, पाय पद चरण, अग्नी आग, आई माता जननी माऊली, आरसा दर्पण, आनंद हर्ष आणि मोद, आज्ञा आदेश आणि हुकूम, अंग शरीर तनू काया, आयुष्य जीवन. असे हे काही समानार्थी शब्द आहेत. मुलांची आता परीक्षा दोन फेब्रुवारीला आहे. तुम्ही मुलांना हे सर्व शब्द नुसते ऐकण्यासाठी जरी लावून दिले रोज सकाळी उठल्यान उठल्यानंतर किंवा झोपताना, तरी ऐकून ऐकून मुलांच्या हे लक्षात राहणार आहेत. आता पुढील घटक पाहूयात. पुढील घटक आपण विरुद्धार्थी शब्दाच्या सर्व शब्दांचं वाचन करणार आहोत. विरुद्धार्थी शब्द अतिशय सोपे आहेत, मुलांच्या लगेच लक्षात राहतात, तरी पण आपण सरावासाठी वाचन घेऊयात. गरम थंड, बरे वाईट, शहर गाव, कमी जास्त, उठणे झोपणे, हसणे रडणे, पुढे मागे, उपयोग दुरुपयोग, दूर जवळ, बाहेर आत, जाऊ येऊ, गोड कडू, पुढे मागे, चांगले वाईट, सुंदर कुरूप, खुले बंदिस्त, अनाथ सनाथ, प्रतिकूल अनुकूल, नवीन जुने, प्रेम राग द्वेष, दिवस रात्र, सावली ऊन, उत्तर प्रश्न, थोडे जास्त, मैत्री वैर दुश्मनी, चूक बरोबर अचूक, हळू जलद, चिमुकली प्रचंड, शांतता गोंगाट, थोर लहान, प्रगती अधोगती, स्मरण विस्मरण, सकाळ संध्याकाळ, लवकर उशिरा, कंटाळा उत्साह, आवडता नावडता, प्रश्न उत्तर, खुश नाखुश, छोटे मोठे, बंद उघडे, बसतो उठतो, जवळ दूर, वाकडा सरळ, उजवी डावी, मालक दास, विकणे खरीदणे, खात्री शंका, गाय बैल, थंड उष्ण आणि गरम, पलीकडे अलीकडे, विश्वास अविश्वास, खोल उथळ, प्रेमळ रागीट, आनंद दुःख, मागे पुढे, रडणे हसणे, वर खाली, लहान मोठे, जमा खर्च, सायंकाळ सकाळ, गरीब श्रीमंत, ओले कोरडे, मरणे जगणे, फार कमी, आडवी उभी, आज उद्या, सुख दुःख, हुशार मठ्ठ, सोय गैरसोय. आता अन हा उपसर्ग लागून तयार झालेले काही विरुद्धार्थी शब्द आहेत, सोपे आहेत, आपण पाहूयात. अनुभवी अननुभवी, अपेक्षित अनपेक्षित, अवधान अनावधान, आवश्यक अनावश्यक, आरोग्य अनारोग्य, आवृत्त अनावृत्त, आसक्त अनासक्त, आस्था अनास्था, उत्तीर्ण अनुत्तीर्ण, उदार अनुदार, औरस अनावरस, आदर अनादर. ना हा उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द, त्याचं वाचन आपण करूयात. कबूल नाकबूल, खुश नाखुश, पसंत नापसंत, आवड नावड, आवडता नावडता, पास नापास, बाद नाबाद, मर्द नामर्द, राजी नाराजी, लायक नालायक, इलाज नाईलाज, उमेद नाउमेद. ना उपसर्ग लागून आलेले विरुद्धार्थी शब्द लक्षात ठेवण्यास सर्वात सोपे आहेत. बघा, पासच्या आधी फक्त ना लागले, नापास अशा पद्धतीने आहेत. आता नी, नी व दू हे उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द वाचूयात, हे देखील सोपे आहेत. रोगी निरोगी, संदिग्ध निसंदिग्ध, स्वार्थी निस्वार्थी, पापी निष्पाप, अपराधी निरापराधी, आधार निराधार, आशा निराशा, उपाय निरुपाय, उपयोगी निरुपयोगी, उपद्रवी निरुपद्रवी, उत्साही निरुत्साही, लोभी निर्लोभी, व्यसनी निर्व्यसनी, धनवान निर्धन, लक्ष दुर्लक्ष.
गैर, बे, बिन, अव हे उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द आपण पाहूयात. लागू, गैरलागू, समज, गैरसमज, सोय, गैरसोय, हजर, गैरहजर, शिस्त, गैरशिस्त, शिस्त, बेशिस्त. बघा, शिस्तला दोन विरुद्धार्थी शब्द आहेत, गैरशिस्तही चालतोय आणि बेशिस्तही चालतोय. जबाबदार, बेजबाबदार, कायदेशीर, बेकायदेशीर, सावध, बेसावध, सुरेल, बेसूर, हिशेबी, बेहिशेबी, इमानी, बेईमान, पगारी, बिनपगारी, चूक, बिनचूक, कृपा, अवकृपा, गुण, अवगुण, गुणी, अवगुणी, मान, अवमान. एकाच शब्दाला वेगळे उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. सचेतन, अवचेतन, सबला, अबला, सकर्मक, अकर्मक, सन्मान, अपमान, सुशिक्षित, अशिक्षित, सलग, अलग, सशक्त, अशक्त, सत्पात्र, अपात्र, होकार, नकार, सद्गुण, दुर्गुण, सज्ञान, अज्ञान, सकारण, अकारण, सदाचार, अनाचार, उत्कर्ष, अपकर्ष, पारदर्शक, अपारदर्शक. अशा पद्धतीने हे विरुद्धार्थी शब्द व समानार्थी शब्द याच्या वाचनाचा सराव मुलांना द्या. ऐकून ऐकून मुलांचे ते छान पाठ होतील. आता आपण समुहदर्शक शब्द पाहूयात. आंब्याच्या झाडांची राई, उपकरणांचा संच, करवंदांची जाळी, किल्ल्यांचा जुडगा, केसांची बट आणि जट, खेळाडूंचा संघ, गवताची गंजी आणि पेंडी, गुरांचा कळप, जहाजांचा काफिला, ताऱ्यांचा पुंजका, दुर्वांची जुडी, नाण्यांची चळत, नोटांचे पुडके, प्रवाशांची झुंबड, पाठ्यपुस्तकांचा संच, पिकत घातलेल्या आंब्यांची अढी, पोत्यांची थप्पी, फुलझाडांचा ताटवा, बांबूंचे बेट, मडक्यांची उतरंड, माणसांचा जमाव, मुंग्यांची रांग, यात्रेकरूंची जत्रा, वस्तूंचा संच, विटांचा कलिंगडांचा ढीग, विमानांचा ताफा, साधूंचा जथा, हत्तींचा कळप, उतारूंची झुंड आणि झुंबड, उंटांचा लमाणांचा तांडा, काजूंची माशांची गाथण, केसांचा झुपका पुंजका, केळ्यांचा लोंगर घड, गवताचा भारा, गाईगुरांचे खिल्लार, चोरांची दरोडेखोरांची टोळी, तारकांचा पुंज, द्राक्षांचा घड घोस, धान्याची रास, नारळांचा ढीग, पक्ष्यांचा थवा, प्रश्नपत्रिकांचा संच, पालेभाजीची गड्डी किंवा जुडी, पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा, फळांचा घोस, फुलांचा गुच्छ, भाकऱ्यांची रुपयांची चवड, महिलांचे मंडळ, मुलांचा घोळका, मेंढ्यांचा कळप, लाकडांची उसांची मोळी, वाद्यांचा वृंद, विद्यार्थ्यांचा गट, वेलींचा कुंज, सैनिकांचे किंवा सैनिकांची पथक पलटण तुकडी आणि हरिणांचा कळप. अशा पद्धतीने हे सर्व वाचनाचा सराव करा.